गोरबंजारा समाजाची मागणी, एसटी प्रवर्गात समावेश करा. गोरबंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षणाचा लाभ द्यावा, अशी ठाम मागणी सकल बंजारा समाजातर्फे करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आले आहे. सकल बंजारा समाजाचे समाजभूषण पुरस्कार प्राप्त रोहिदास राठोड यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅजेटमधील नोंदीच्या आधारे मराठा समाजातील कुणबी दाखला धारकांना ओबीसी प्रवर्गात आरक्षण दिले आहे. त्याचप्रमाणे गोरबंजारा समाजालाही हैदराबाद गॅजेट, जिल्हा गॅजेट्स, महसूल रेकॉर्ड आणि प्रशासकीय पुराव्यांच्या आधारे तातडीने अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करावे. निवेदनात घटनात्मक हक्कांचा दाखलाही देण्यात आला आहे. कलम 14, 15, 16, 19, 21, 46 आणि 338 अ तसेच सर्वोच्च न्यायालयाचे इंदिरा स्वायनी 1992 आणि मिलिंद केस 2000 या निर्णयाचा आधार देत गोर बंजारा समाजाला त्वरित न्याय मिळावा, अशी मागणी करण्यात आली. सकल बंजारा समाजाने स्पष्ट इशारा दिला आहे की शासनाने त्वरित सकारात्मक निर्णय न घेतल्यास ते हायकोर्ट किंवा सर्वोच्च न्यायालयात रिट पिटिशन दाखल करतील. या निवेदनावर रोहिदास राठोड यांच्यासह छोटू राठोड, तेजस पवार, प्रल्हाद राठोड, गणेश चव्हाण, जितेंद्र जाधव, सुरेश चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवरांच्या सह्या आहेत.
आज जे आपण निवेदन दिलेलं आहे कलेक्टरमार्फत मुख्यमंत्र्यांना, तो निवेदन यासाठी दिलेलं आहे की ज्या मराठा लोकांना ओबीसीमध्ये आरक्षण हैदराबाद गॅजेटप्रमाणे दिलेलं आहे, त्याचप्रमाणे आमच्या बंजारा समाजाला प्रत्येक राज्यामध्ये SC आणि STमध्ये सामील केलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये NT सामील झालेले आहेत. पण हैदराबाद पॅटर्न जर लागू केलं तर हैदराबाद पॅटर्नमध्ये बंजारा समाजाला सुद्धा STमध्ये समाविष्ट करण्यात यावा, असं तिथं गॅजेट झालेलं आहे. त्याचप्रमाणे आज जे निवेदन दिलेलं आहे ते आम्हाला सुद्धा हैदराबाद पॅटर्नप्रमाणे STमध्ये सामील करण्यात यावा, यासाठी हे निवेदन देण्यात आलं आहे. जर या निवेदनाचा उपयोग झाला नाही, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी निवेदन दिले जाते, याचा उपयोग झाला नाही तर पुढे जाऊन बंजारा समाज आपले सांप्रदायिक मंत्री संजय राठोड यांचे बैठक होणार आहे मुंबईमध्ये. त्या बैठकीत आम्ही सर्व सामील होऊ आणि महाराष्ट्राचे सर्व बंजारा एकजुटीने STसाठी प्रयत्न करू, ही आमची विनंती राहील.
INDTV न्यूजसाठी पल्लवी प्रकाशकर यांचा रिपोर्ट.